पण मनामध्ये इच्छा हीच की नोकरी करणे नाही.
हां. नाही.
म्हणून आमची पिढी आहे ना सर, आम्ही पाच पिढ्या पाहिलेली आहेत.
हं. हो.
आमच्या आजोबांना पाहिलेलं आहे, आमच्या वडिलांना पाहिलेलं आहे, आमची स्वतःची पिढी, आमच्या मुलांना आणि त्यांच्या मुलांना.
हं.
आता मला कारवार कुठे हेच माहीत नाही.
हं.
पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, दक्षिणेला, उत्तरेला. कारवार कसं आहे, आम्ही नागपूरला पोहोचलो.
हं. <chuckles> म्हणजे सगळ्या कोंबड्या तुमच्यावर फिदा होत्या.
बत्तीस. येस. दहावीतून अकरावीत गेलं तरी तुम्हाला आठवीतच बसायचं आहे.
अरे वाह!
मुलांनी शाळा सोडली. लग्नासाठी आज जसं नोकरी विचारतात तसं त्यावेळेला नोकरी विचारायचे, पण नोकरी विचारल्यानंतर हा प्रश्न आवर्जून विचारायचा, शिपाईस का क्लार्क आहे?
हं. हं. हां. हं. हं, हं. हां. <chuckles> त्याचं
तर त्यांनी मला बॅग वगैरे उघडून दाखवली, त्याच्यामध्ये पैसे मला दिसले. मी त्याला विचारलं.
बरं. या क्षेत्राकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन अ, सकारात्मक होता की नकारात्मक होता? ठीक.
मी नेहमी सांगतो सर लोकांना की मी सरकारकडून घेत होतो.
हं, हं. हं, हं, हं.
कशाच्या माध्यमातून? पेन्शनच्या माध्यमातून.
हं, हं.
आता मी सरकारला चार पटीने देतो.
देतो टॅक्सच्या माध्यमातून. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीच्या उत्पन्नावर.
ह्या इंडस्ट्रीची ताकद आहे सर, घेणाऱ्याला देणारा बनवते.
<clears throat> अगदी बरोबर. आता अगदी बरोबर.
आणि म्हणून आजच्या एपिसोडमधून लोकांनी हा संदेश घ्यावा.
हं, हं, हं.